डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये मालामाल करणारी अशी मी तुम्हाला चार पिके सांगणार आहे. त्यांची लागवड तुम्ही डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये करू शकता आणि अतिशय कमी कालावधीमध्ये येणारी पिके आहे आणि ही पिके पूर्णपणे नवीन असणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मार्केटचा दर देखील जास्त मिळणार आहे आणि भरपूर या पिकांपासून तुम्ही पैसा त्यामध्ये कमवू शकता. तर चला जाणून घेऊया नेमकी अशी कोणती पिके आहेत. शेतकरी मित्रांनो, पहिलं जे पीक आहे ते म्हणजे की एंडामामी. आता हे नाव त्यामध्ये तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल, पण शेतकरी मित्रांनो हे जापनीज त्यामध्ये पीक आहे. पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसामध्ये येणारं पीक आहे आणि भारतामध्ये याला अतिशय चांगल्या प्रकारचं डिमांड आहे आणि खूप कमी प्रमाणावरती शेतकरी हे त्यामध्ये पीक करत असतात. खास करून थंडीच्या दिवसामध्ये येणारं पीक आहे. सोयाबीनच्या शेंगासारख्याच याच्या त्यामध्ये शेंगा असत्या आणि मार्केटमध्ये जर याचा दर जर आपण पाहिला तर दीडशे ते अडीचशे रुपये किलोनी याची त्यामध्ये विक्री होत असते. कमी कालावधीमध्ये येणारं पीक आहे, या देखील पिकाची तुम्ही लागवड त्यामध्ये करू शकता. दोन नंबरचं जे पीक आहे ते म्हणजे की लेटूस. हे एक चायनीज त्यामध्ये पीक आहे आणि याला मार्केटमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आहे आणि तुम्ही कोणत्या देखील मार्केटला याची विक्री करू शकता. पुणा असेल, मुंबई असेल किंवा नागपूर असेल, सगळ्या मार्केटला हे त्यामध्ये चालणारं पीक आहे. दीडशे ते साडेतीनशे रुपयाचा याला जास्तीत जास्त दर त्यामध्ये आपल्याला हिवाळ्याच्या दिवसामध्ये पाहायला मिळत असतो आणि अवघ्या पस्तीस ते पंचावन्न दिवसामध्ये येणारं हे पीक आहे. या देखील पिकाची तुम्ही निवड करू शकता. नंबरचं जे पीक आहे ते म्हणजे की बेबीकॉर्न. हे देखील दोन महिन्यामध्ये येणारं पीक आहे आणि याला मार्केटमध्ये चांगला दर आपल्याला पाहायला मिळत असतो. साधारणपणे पस्तीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत याचा दर आपल्याला पाहायला मिळत असतो. चारा म्हणून देखील नंतर उपयोगात येत असते आणि नंतर सुरुवातीला तुम्ही बेबीकॉर्न विकून देखील त्यामध्ये डबल प्रॉफिट ह्या पिकामधून कमवू शकता. चार नंबरचं जे पीक आहे ते म्हणजे की बॉकचाय. हे एक चायनीज त्यामध्ये भाजीपाला असलेलं पीक आहे आणि याला सगळ्याच मार्केटला त्यामध्ये डिमांड असते. पुण्याचं मार्केट असेल, मुंबईचं मार्केट असेल किंवा नागपूरचं मार्केट असेल, कोणत्या देखील मार्केटमध्ये तुम्ही ह्या पिकाची त्यामध्ये विक्री करू शकता. साधारणपणे दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत थंडीच्या दिवसामध्ये ह्या पिकाला दर आपल्याला पाहायला मिळत असतो आणि कमी कालावधीमध्ये म्हणजे साठ ते सत्तर दिवसामध्ये येणारं पीक आहे. शेतकरी मित्रांनो, हे सांगितलेले जे काही चार पिकं आहेत, चारीपैकी कोणत्या देखील पिकाची तुम्ही लागवड करू शकता. याच्यापैकी कोणत्या पिकाची जर तुम्हाला सविस्तर माहिती असेल तर त्या पिकाचं नाव मला खाली कमेंट करा. निश्चित त्याच्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती त्यामध्ये जाणून घेणार आहोत. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.